बघा मित्रांनो, आज आपल्याकडे किती वाजलेले आहेत? आपले 6:30 वाजलेत आणि हा निकू दादा आहे, अमर दादा. आपण पाहू शकता हा पतंग एकदम आणि ते आहेत.
आता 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 घेऊन बघ कसं वाटतं. ही फील आली पाहिजे.
फील तर येते पतंग उडवण्यात, पण ते 6:30 वाजता. ही मजा गुजरातला खूप भारी असते, पण हा आमचा गाव बिरवाडी, इकडे ही मजा फक्त आम्हीच करू शकतो. निकू दादा.
कसे पतंग कापले आपण साधन?
हा आमचा कालू.
समोरच्या पाटीला बोलव ना तू, समोरच्या पाटीला.
ए, या ना लवकर, काय करत आहात तुम्ही?
उडव ना थोडा.
नको जाम. जागाच नाही वरती.
जड केवढा आहे तो.
नरेश कासा टू.
आता निकून रंगात आलेला आहे. ए, घाबरले का रे? ए, पडला पडला, काम काढला, काम काढला, काम काढला, काम काढला, काम काढला. आणि परत त्यांनी एक दुसरा पतंग आणलाय. आता बघू काय होतो. निकू, याला पण कापायचा आहे.
कापू कमी कापू. अरे सोड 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 ना, खालती जाऊ दे ना एकदा.
त्यांचा काम काढायचं आहे परत. घे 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 घे. ए, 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 तोडू बिडू नका, नीट करा.
खाली आहे, आपला खाली केलं पाहिजे त्यांचा. आमचं.
निकू निकू, हळूहळू खाली घे. आला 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 वरती आला.
ए, आगे आगे, येलो येलो येलो. मित्रांनो, असं क्राऊड फक्त इकडे बिरवाडी गावातच पाहू शकतात अख्ख्या महाराष्ट्रातला. हा फक्त निकूदादामुळे असतो.
परत आणला नाही.
हे बघा आमचा जीवा दादा.
काम काढला, काम काढला, काम काढला.
गेला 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 गेला. हे बघा, सुरू होते, कट गया.
सुरू होती, खेळ खतम.
फिरकीचा जादूगर जीवा दादा, ह्याने आज आम्हाला मॅच हरवली.
नाही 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 नाही, आज चांगली टाकली. ह्याचा बोल ना काय.
हा तो आमचा भला माणूस आहे, त्यांनी आम्हाला खूप स्पॉन्सर दिलेला आहे धाग्याचा. ए आओगे की नाही? फ्लॉप हो गया. बघू शकतो, हा पाव हा आमचा बिरवाडी गाव इन नाईट व्ह्यू. हे बघा, बिरवाडी गावातली मज्जा ही अशी आपण पाहू शकतात.
आणि आपण पाहू शकतात आम्ही किती वरती आलेलो आहेत पतंग उडवण्यासाठी. आणि हे
मित्रांनो, हा तुमच्यासाठी चॅलेंज आहे. ए तो बघ कोण, ए दुसरा पतंग
ए दुसरा पतंग पण आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. पतंग दिसत आहे का तुम्हाला?
अरे हे आपली बिरवाडी गावातले सर्व मित्रमंडळी, Friends Forever ग्रुप. बघा, आपला हा दुसरा पतंग गावातला उडत आहे. कुठे गेला? आपली पतंग उडवण्याची मजा पाहू शकतात इन नाईट व्ह्यू. सार्थक दादा घरात.
सार्थक दादा घरात, ज्याने मात्र काल गाजवलं सरावलेचं मैदान.
तो मैदानाचा आपण काय बोलू नाही शकत, कारण का तो मैदान खूपच बेकार होता. त्याच्यापेक्षा तुम्ही रात्री तुम्हाला जर नाईट व्ह्यू मॅच बघायची असेल तर तुम्ही आमच्या बिरवाडी गावात येऊ शकतात. गुगल मॅप वरती फुल लोकेशन सगळं आहे. समोरचे जनक दादा सिव्हिल इंजिनियर, त्यांचा तुम्ही युट्यूब वरती चॅनल पाहू शकतात.
Civil blogger.
Civil blogger, civil ब्लॉगरला shout out दिलेला आहे.
तर फ्रेंड्स, अमयने बघा कसा गुंडाळा आहे बघा. काय अमय रे.
ते कोणी आणलेली फिरकी?
साधत नाही, साधत नाही आणलेली 600 रुपयाची. परत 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 एकदा. अमय, काय बोलू शकतो तू?
No comment.
अरे उतरव दीपू, बांध ना. अरे तसा काय करतो?
दाखव.
पद्म शिकवते ना.
मला निकुंज राऊतांनी शिकवलेलं आहे.
हा, कसं?
हा, कसं दाखव आता.
इकडे दे, माझ्याकडे दे. हे बघ कसं.
अरे धागा ना सोडा तुम्ही आज.
हा घे.
हा, हातात पकड धागा तू.
निकुंजराव त्यांनी मला असं शिकवलेलं आहे.
पूर्ण वाट लावली यार तुम्ही धाग्याची रे.
मय बायल्या.
अमय घरात.
मी नाही काय
आपला पतंग आहे ना वरती, दिसतो का कुठे आहे? हा आहे आहे आहे.
तो काय आला तो?
आपल्याला दिसेल मोबाईल मध्ये.
नाही दिसतो, आपला ब्रँडेड मोबाईल आहे. समोरची पार्टी घाबरली रे आपल्याला सरतक.
नाही ना, पतंग संपले रे त्यांचे.
पतंग संपले. सादत कुठे गेला रे?
नुसतं पतंग फाडून गेला बोलतो.
<laughs> वेळ आता
ते त्या पतंगला घेऊ शकतो आपण आता.
कुठे गेला तो?
तू दिखीस नाही आता.
तू त्या साईडला झाला.
दिसतो ना? ये आला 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 आला. ये, ये, ये.
इकडे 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 असा खेच.
कसा
हा तरी पण मुश्किल. खेच ना तू, खेच बस, येईल तो.
येईल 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 येईल.
येईल तो? हवा पण त्या साईडला जायला लागला. घे तू
ठीक आहे.
गुंडाळ सादत. तो पतंग का फाडला तू ते सांग ना.
तो पतंग
हा.
मी थोडी पाडला, तो कबीर होता पाडणारा.
कसा गुंडा आता?
कबीर होता असं काय बोलतो?
हो.
असं गुंडाळाला कोणी शिकवलं तुला? सार्थक नाही?
तू लहानपणापासून शिकतोय सर्व.
चल चल ना, पतंग बांधून ठेवू चल आपण थोडं थोडं सोडू ना.
बस बस.
गेला तर गेला पतंग.
कशाला पण उद्याला उडवू ना.
असंच उद्याला कोण येईल तू?
यो येईल ना.
माझा काय माहित.
तुझं काय माहिती मग काय?
यो पद्म येईल का रे?
हा, उद्या पतंग उडवू.
अरे पतंग उडवतीन पण ही मजा परत नाही येणार.
ही गोष्ट बरोबर बोललो तू.
आज केली उद्या का नाही होऊ शकत?
Today special day.
का रे पतंग कापले म्हणून?
पहिले तर आम्ही मे महिन्यात उडवायचे पतंग.
यांना काय रे, लहान होतं रे तेव्हा.
तो दीपू दादा होता ना, तो एका गळ्यात एवढ्या पतंग उडवायचा तो, म्हणजे त्या गावातच पतंग बॉय असं नाव होता.
हा. कोणाचा?
दीपू पाटील हेमांशू, बिरवाडी गावात.
कोणत्या गावात उडवायचं? आज वैभव तरी उडेल तो.
तो हे मस्त खेळायचा तो गोट्या.
फायनली आपला पतंग आलेला आहे जवळ.
तर तू सोड चल परत.
माझी पण तिची इच्छा आहे ना, बांधून ठेवू आपण.
अरे मी काय बोलतो, एक लाइटिंग पाहिजे होती, लाइटिंग.
फिरकी जायचं.
सोड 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 सोड,
इथं लाइटिंग सोड, लाइटिंग सोड, लाइटिंग लाइटिंग कर, लाइटिंग.
हे फिरक्या काहीतरी कर.
चल ना. अशा प्रकारे आपण आता दोरा बांधलेला आहे आपला आणि सातात गेलेला आहे लाईटिंग आणायला. तर बघू काय होते. बघा, पतंग तर दिसणार नाही, जरा वरतीच गेलाय. दिसत असेल तर बघा. हा बघा इकडे दिसतोय. मंडळी आपले बसलेले आहे इकडे चर्चा करत.
मला सार्थक बरोबर भरोसा आहे मला की त्याबरोबर नाही.
काय रे, काय चर्चा चालू आहे? मॅचची का? मॅचची चर्चा करून फायदा नाही आता.
मॅच
मॅचची चर्चा काय आता, सगळ्या इकडे हरतात आपण सध्या तरी. अम्माईलाच पदार्पण करायला लागेल आता.
लक फॅक्टर घेऊन यायला लागेल.
तर फ्रेंड्स, लाईट आलेली आहे आपली. बघा सार्थक, दाखव लाईट. हे बघा लाईट.
पोलीस.
टुणू टुणू.
ॲम्ब्युलन्स आवाज काढला तर.
हे बघा लाईट फुल. पतंग पण तुम्हाला दिसत असेल. हे बघा, पतंग पण दिसतो इकडे.
दाखव ना इकडे, एक मिनिट.
हे बघा.
इकडे माझ्याकडे.
सादत भाई करतय दावाना बिंदास लाखाचे लावा.
मेड बाय सादात घरात.
ही.
दे दे. हे सूत जॉईन कर.
बस ना, बस झाली.
सूत जॉईन कर.
चलो, मी आरती करून येतो तर.
मारतो, थांब ना.
डायरेक्ट.
दे इकडे.
अरे सुताला.
सूत आला तर मारतो ना, इथे मारतो ना.
हे मी काय म्हणतो, आज टीम मध्ये बदल करू, आमच्यात निघू द्या.
एवढं खालती.
आम्ही हरून
अरे तू आता सोडू ना आपण.
जिंकती आहे आज, मला घे, मला घे.
मते कित्या तुमच्यात घ्या, निकुल आमच्यात द्या बस.
ठीक आहे ना, ऐक ना.
एवढीच बस आहे.
ए, हे दे, हे दे.
कुठे इकडे काय केलेलं आहे भावांनो?
काय तोडेल तू, थांब ना.
अरे तसं नाही रे, पण मी काय
फिरकी काय ए, बंद फिरकी कुठे?
हवा नाही माहिती सार्थक.
काय ना जाईल.
अरे आहे, हवा फार आहे.
हा? कुठे आहे हवा?
हवा तर
चल मग मी चाललो स्टेशनवर.
10 मिनिटं थांब ना आता.
काय 10 मिनिट, 10 मिनिटं बाकी आहेत ना. हे बघा मित्रांनो, सगळी सोय करायला लावलोय आपण.
हा कुठला? अरे तू बायला यार, अख्खा एवढा भला मोठा पतंग तोडला यार.
तर अशा प्रकारे आपली लाईट झालेली आहे, लावलेली आहे आपण. नीट लावलं ना?
ठीक आहे, जॉईन हो. हा कोणता सूत आहे?
साधं जॉईन.
हा, हेच लाव.
लाव लाव लाव, जॉईन. नीट कर नाही तर परत घे.
सादतला जोडायची सवय आहे.
नीट दोन तीन मार.
हे तू ही बरोबर केलं ना? लाईट निघणार नाही ना?
एक नंबर.
चला चला, तर गेलेलं आहे आपली लाईट. वा. जाऊ दे, जाऊ दे, कडक.
बिंदास.
तर सादत भाई आपला, हे बघा, सादत भाईची कृपा आहे, लाईट सोडली त्याने. पतंग पण दिसतो इकडे.
मला सादत भाऊची के.
माणूस बिरवाडी गावातला लाईट.
हा. कला कला के म्हणजे कला.
कला कला.
हे बघा guys.
Light तर बंद कर, मग दिसेल निकू.
लाईट लाईट वाला पतंग देखा है की किसने?
देखो, लाईट वाला पतंग, लाईट वाला पतंग.
ही मजा फक्त बिरवाडी गावात भेटू शकते, दुसऱ्या कुठेच नाही.
हा, परफेक्ट.
कारण का सार्थक दादा आहे तर सर्व
मॅनेज करतो का रे?
दादा, लाईट किती तुला पतंगाची लाईट?
म्हणजे एका प्रकाराने आमच्या बॉक्स गेमचा मॅनेजर सुद्धा आहे सार्थक दादा.
मॅनेजर नाही, तोच आहे सबन.
करता धरता आहे का रे?
करता धरता जिंकवणार.
मॅनेजर साधत बनणार आहे.
आता आपला बिरवाडी गावाचा ग्राउंड स्टाफ आणि मॅनेजर सुद्धा एकच आहे आपला साधात. काय दिसते का तुम्हाला लाईट? वा.
नीट आहे ते, पण वाईट वाईट काय ते तुझ्या मोबाईल?
फ्लॅश.